शकता की ह्या साईडून तुम्हाला थोडासा विराट कोहली सारखा लुक दिसत असेल. मित्रांनो सुप्रभात, गुड मॉर्निंग. कसे आहात? मजेत ना? मजेत असाल तर कमेंट करा जरूर, काहून मजेत ना तुम्ही. तर आपण आलो आहोत अंकित भाऊच्या दुकानात कटिंग करायला. नाही, कटिंग करताना बघितलं आम्ही निकेश भाऊ दोनोडे यांना. तर यांच्यावर अन्याय झाला आहे का बाबा, यांना अर्धी कटिंग करून उठवलं आहे यांना. कारण समोरचा गिऱ्हाईक म्हणते मला बॉम्बेला जावायचं आहे. तर मला ठीक आहे, बॉम्बे आम्ही पहिली वेळ ऐकला, म्हणजे नवीन गोष्ट आहे आपल्यासाठी मुंबई बॉम्बे. तर आम्हाला उत्सुकता वाटली तर निकेश भाऊने थोडंसं चल बाबा म्हणला चल उठून टाकू आपण, अशी गोष्ट झाली. त्या नाही तर उठला नसता तो. आता कटिंग कशी करायची तुम्हाला दाखवतो का याची कटिंग कशी सुरू आहे. भाऊची कटिंगचा तुम्हाला लुक दाखवतो. बघू शकता अशी कटिंग होणार आहे. आणि आमचे गांधी भाऊ असे बिलकुल असेच विराट कोहली दिसतील. तर बघू शकता तुम्ही बिफोर आफ्टरचा आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवू नंतर की अशामधून अशी कसे दिसतील. शकता की ह्या साईडून तुम्हाला थोडासा विराट कोहली सारखा लुक दिसत असेल.
दुसरी अशी कटिंग.
तर कसं आहे, वेळ का होईना विराट कोहली भाऊ येतीलच आमच्या गावी.
अंकितच्या दुकानची डिमांड वाढली आहे म्हणा.
हा
फोटो काढून कटिंग करत
चला मग आम्ही तुम्हाला बिफोर आफ्टरचा आम्ही तुम्हाला दाखवू.
हा हाय हे कटिंग.
भाऊजी कटिंग कशी होणार आहे तुम्हाला बिफोर आफ्टरचा लुक तुम्हाला थोडासा लुक दाखवतो का बघा तुम्ही की कसा आहे. निकेश भाऊचा लुक बिलकुल असा होणार आहे. म्हणजे बघू शकता बिफोर आफ्टरचा थोडासा आम्ही तुम्हाला दाखवू. असे आहेत थोडे, नंतर बिलकुल असे दिसतील. फेस वगैरे सगळं पूर्ण मिसळीत, पूर्ण पोरगी म्हणजे पोरी म्हणजे धावतील अशा पोरी अंगावर असा बिलकुल. आणि इकडं तर विराट कोहली लुक बनत आहे, तर पोरी धावतील का पोरी फाडतील पूर्ण कपडे. काय या जेवणामध्ये बघू, कशाची भाजी आहे, वांगा आलू भात आणि पोळ्या. तर आता जेवण करतो आणि पहिली पेटपूजा मग काम तुझा. मस्तपैकी जेवण केलो आणि दुकानात आलो, बसलो मस्त पंख्याखाली. ज्यांनी पण सबस्क्राईब नाही केला असेल त्यांनी सबस्क्राईब करून टाकावा आणि लाईक आणि शेअर पण जरूर करा आणि सपोर्ट तुमचा असाच असू द्यावा. तर मित्रांनो आपण केला कूलर चालू. कूलरच्या हवेमध्ये मस्त थंड थंडगार हवा लागत आहे. गरमी झालेली आहे. पंखा बंद केला आणि कूलर सुरू केला. तर मला भूक लागली होती, तर म्हटलं चाय एक घेतली आणि एक बिस्किटचा पुडा आणि म्हटलं खाऊ आता मस्त बढिया आहे की, कारण आपल्याला भूक सहन होत नाही. तर म्हटलं खाऊन टाकू. तर मित्रांनो आता मी आलो घरी, फ्रेश वगैरे झालो, चिवडा खाल्ला बढियापैकी मस्त. हा आणि थोडा आता पंख्याखाली रेस्ट. तर ज्यांना पण काही विचारायचं आहे त्यांनी कमेंट करा आणि जे काही विचारायचं आहे ते कमेंटमध्ये विचारा, मी तुमच्या कमेंटचा रिप्लाय करेन. आपण तर तेवढे काय म्हणतात मोठे क्रिएटर नाही, साधे सिंपल.
तर आता रात्रीचे आठ वाजत आले आहेत. तर आजचा ब्लॉग इथंच संपतो आणि ज्यांनी पण सबस्क्राईब नाही केला असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि शेअर करा. मिळू मिळूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चला, टाटा, बाय.